नमस्कार. संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना तसेच विधवा महिला पेन्शन योजना आणि तत्सम योजनांसंदर्भात आत्ताच आलेल्या नवीन माहितीनुसार ज्या जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र सरकारने आत्तापर्यंत ज्या लोकांचे पैसे पाठवले नाहीत किंवा ज्या लोकांचे पेमेंट केले नाहीत त्या सर्व लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ आपण तयार करत आहोत किंवा तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. त्यामुळे मित्रांनो, ज्या लोकांचे पैसे अजूनही त्यांना मिळाले नाही अशा व्यक्तींनी, अशा महिलांनी, अशा वृद्धांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघावा किंवा ऐकावा, जेणेकरून तुम्हाला तुमचे पैसे कधी मिळतील, ते मिळतील किंवा नाही किंवा त्या संदर्भातील प्रक्रिया काय असेल या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत किंवा पाहणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की श्रावणबाळ योजना, संजय गांधी योजना, महिला निराधार पेन्शन योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, पी एम किसान योजना अशा सर्व अनुदानित योजनांसंदर्भातील नवीन माहिती, अपडेट्स आम्ही नियमितपणे तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यासाठी तुम्हाला या चॅनलशी जुळून राहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करणे तसेच बेल आयकॉन नोटिफिकेशनला ऑन करणे गरजेचे आहे, जेणेकरून येणारे नवीन माहिती किंवा नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. त्याचबरोबर श्रोत्यांनो, जर काही तुमच्या शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील किंवा मग जर तुम्हाला सरकारच्या कुठल्या एखाद्या विशेष योजनेविषयी माहिती हवी असेल तरीसुद्धा तुम्ही आम्हाला व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमचे प्रश्न, तुमच्या शंका लिखित स्वरूपात पाठवू शकता व त्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. श्रोत्यांनो, आता वळूयात आपल्या आजच्या मुख्य मुद्द्याकडे किंवा मूळ मुद्द्याकडे. तर आजचा आपला मूळ मुद्दा आहे की संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनांचे पैसे आतापर्यंत अनेक जिल्ह्यांमधील काही लाभार्थी किंवा काही व्यक्ती असे आहेत ज्यांच्यापर्यंत पोहोचले नाही किंवा त्यांना आतापर्यंत अनुदानाचा लाभ मिळाला नाही. तर लाभ न मिळण्यामागे नेमके काय कारण असेल किंवा कुठल्या गोष्टींमुळे तुम्हाला अडचणी येत आहेत त्याविषयी आपण आता बघणार आहोत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे लाभार्थी सोडले तर महाराष्ट्रात एकूण आठ लाखाच्या आसपास लाभार्थी आपल्याला पाहायला मिळतात, जे संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ आणि विधवा महिला पेन्शन योजना अशा योजनांचा लाभ घेत असतात. त्यामधील आमच्या हाती आलेल्या आकडेवारीनुसार आतापर्यंत सहा लाख अडतीस हजार लाभार्थ्यांपर्यंत अनुदानाचा लाभ पोहोचवलेला आहे अशी माहिती आम्हाला महाराष्ट्र सरकारकडून मिळत आहे. परंतु जर संपूर्ण लाभार्थ्यांचा विचार केला तर श्रोत्यांनो, आठ लाखांपैकी सहा लाख अडतीस हजार लोकांपर्यंतच जर लाभ पोहोचला असेल, याचा अर्थ असा की इथे एक लाख साठ हजार लाभार्थी असे आहेत ज्यांना फेब्रुवारी किंवा मार्च या महिन्यांचे किंवा त्या अगोदरच्या महिन्यांचे अनुदान पोहोचलेले नाही असे आपल्याला लक्षात येते. मित्रांनो, या ठिकाणी दुसरी गोष्ट महत्त्वाची ही आहे की महाराष्ट्रातील पस्तीस ते चाळीस टक्के लाभार्थी असे आहेत ज्यांनी अजूनही डी बी टी प्रणाली अर्थातच डायरेक्ट टू बेनिफिट ही सेवा आपल्या खात्याला संलग्न केली नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी एवढी मोठी तफावत आपल्याला पाहायला मिळते. श्रोते हो, डायरेक्ट टू बेनिफिट किंवा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही दोन्हीही नावे एकाच योजनेसाठी वापरली जातात. डी बी टी म्हणजे डायरेक्ट टू बेनिफिट किंवा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अशा दोन्ही नावांनी या योजनेला ओळखले जाते. जर तुम्ही तुमचे आधार सीडिंग तुमच्या बँक खात्याशी केले नसेल तर लवकरात लवकर आधार सीडिंग करून घ्या. जर तुमचे कुठल्याही नॅशनलाइज्ड किंवा प्रायव्हेटाइज बँकेमध्ये डी बी टी लिंक होत नसेल तर भारतीय पोस्ट पेमेंट बँक या बँकेचे खाते उघडून तिथे तुमचे तुम्ही आधार सीडिंग करू शकता. मित्रांनो, इंडियन पोस्टल पेमेंट बँक ही एक सरकारी बँक किंवा नॅशनलाइज्ड बँक आहे जी अधिकृत आहे आणि आधार सीडिंग करण्यासाठी किंवा डी बी टी सेवा लिंक करण्यासाठी सर्वात चांगला पर्याय आहे. त्यामुळे तुम्ही जर तुमचे अकाउंट कोणत्याही बँकेला आधार सीडिंग होत नसेल तर भारतीय पोस्टल पेमेंट बँकेचे खाते उघडून तिथे तुम्ही तुमचे आधार सीडिंग करू शकता. आपल्यापैकी काही श्रोते विचारतात की डी बी टी आणि आधार सीडिंग ह्या गोष्टी म्हणजेच हे दोन्ही पर्याय वेगवेगळे आहेत की एकच आहे? त्या सर्वांसाठी मी सांगू इच्छितो की आधार सीडिंग करणे किंवा अकाउंटला D B T log in क्षमा करा लिंक करणे हे दोन्ही पर्याय एकच आहेत. त्यामुळे तुम्हाला जर कोणी म्हणत असेल की आधार सीडिंग नाही तर त्याचा अर्थ तुम्ही समजू शकता की तुमच्या अकाउंटला डी बी टी ही सेवा किंवा ही प्रणाली संलग्न नाही. तर श्रोत्यांनो, आता पाहूयात ज्या लोकांचे पैसे मिळाले नाहीत त्यांचे पैसे कधी येणार, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ज्या लोकांची डी बी टी आहे किंवा ज्या लोकांनी सर्व गोष्टींची पूर्तता करून आपली कागदपत्रे, हयातीचा दाखला आणि या सर्व गोष्टी सुरळीत असताना किंवा व्यवस्थित असतानाही जर त्यांचे पैसे आले नसतील तर या एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येऊन जातील अशी महाराष्ट्र सरकारने घोषणा केली आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला या एकतीस मार्चपर्यंत पैसे मिळाले नाहीत तर पुढील महिन्याच्या दहा तारखेपर्यंत तुम्हाला मागील महिन्याचे इन्स्टॉलमेंट मिळण्याची शक्यता आहे. आणि श्रोत्यांनो, जर तुम्हाला पुढील महिन्याच्या दहा तारखेपर्यंत इन्स्टॉलमेंट मिळाले नाही किंवा अनुदान तुमच्या खात्यात जमा झाले नाही तर एकदा तहसील कार्यालयात जाऊन तुमच्या अर्जाची छाननी करणे अत्यावश्यक आहे असे मला वाटते. त्यामुळे येत्या पाच ते दहा तारखेपर्यंत वाट बघून नंतर तुम्ही एकदा तहसील कार्यालयात जाऊन भेट देणे महत्त्वाचे ठरेल, तेव्हाच तुमच्या अडचणी दूर होतील. तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी या अर्थसंकल्पाच्या वेळी अधिवेशनामध्ये अशी घोषणा केली होती की संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना आणि तत्सम अनुदानित योजना ज्यामध्ये मासिक अनुदान किंवा मासिक वेतन वाटपाची तरतूद आहे, अशा सर्व योजना ऑनलाईन पद्धतीने ऑपरेट केल्या जातील. त्यामुळे डी बी टी सेवेसंलग्न असलेल्या अकाउंटला किंवा असलेल्या खात्यांनाच फक्त आणि फक्त अनुदानाचा लाभ घेता येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या अकाउंटला डी बी टी सेवा लिंक केली नसेल किंवा आधार सीडिंग केले नसेल तर तुम्हाला येत्या सत्रामध्ये म्हणजेच एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या आर्थिक सत्रामधील महाराष्ट्र शासनाच्या कुठल्याही अनुदानित योजनेचा किंवा महाराष्ट्र शासनाकडून येणाऱ्या कोणत्याही अनुदानाचा लाभ घेता येणार नाही. श्रोत्यांनो, ज्या व्यक्तींना किंवा ज्या लाभार्थ्यांना नियमितपणे महाराष्ट्र सरकारकडून अनुदान मिळते त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रातील तालुका स्तरावरील तसेच जिल्हा स्तरावरील सर्व अधिकाऱ्यांना म्हणजेच सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागातील सर्व कार्यालयांना आदेश दिलेले आहेत की अपंग, अंध तसेच निराधार व्यक्तींच्या योजनांचे पैसे किंवा त्यांचे मासिक अनुदान हे लवकरात लवकर त्यांच्या खात्यात जमा करावे आणि ते तुम्हाला एक तारीख ते पाच तारीख या पाच दिवसांच्या कालावधीमध्ये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर श्रोत्यांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रमंडळींसोबत तसेच तुमच्या आप्तस्वकीयांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. तसेच नवनवीन बातम्या व माहितीसाठी आपल्या महाराष्ट्राच्या अधिकृत चॅनलला म्हणजेच jaijagat foundation या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर श्रोत्यांनो, भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एखाद्या नवीन माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.